हिंदू म्हणून माझी नैतिक जबाबदारी असल्यामुळे माझ्या संस्कृतीमध्ये संस्कृतीमध्ये वसत असल्यामुळे मी आज आधार देण्यासाठी आम्ही आईंना आधार देण्यासाठी आणि त्यांनी हिंदुत्वाचं काम त्याच ताकदीने पुढे घेऊन जावं अशा अशी विनंती करण्यासाठी आज मी इथे उपस्थित झालेलो होतो त्यांनी काल उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची सुद्धा भेट घेतली या संदर्भातली माहिती त्यांना दिली त्याच्या संदर्भात ते काय बोललेत का <laughs> आज जस मी सांगितलं की मी कुठली राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा करायला आलो नव्हतो एकंदरीत या कुटुंबाला आधार देणं आणि या कुटुंबाचं आणि हिंदुत्वामध्ये जे बदल जे काय काम आहे ते काम त्यांनी सुरू ठेवावं ताईंनी त्या ताकदीने पुढे घेऊन जावं अशी विनंती करण्यासाठी त्यांना इथे आलेलो त्याचबरोबर हिंदुत्वादी काम करणारे जे काय आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी या संकटा किंवा हे जे काय घडलं त्याच्यामुळे कुठेही खचून जाता कामा नये त्यांनी आम्ही सगळेजण परिवार म्हणून त्यांच्या त्यांच्या बरोबर आहोत आणि पोलीस योग्य तर तपास आहेत काल देवेंद्रजींना ते भेटलेलं आहेत म्हणून टप्प्याटप्प्याने या तपासामध्ये नेमकं काय होतं जी माहिती ताईंना अपेक्षित आहे किंवा ताईंच्या किंवा अन्य लोकांच्या माध्यमातून डिपार्टमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे त्या त्यावेळी काय त्या निमित्ताने ती माहिती जाते आणि त्या संबंधित तपासामध्ये काय होतं ते येणाऱ्या काळात तुम्हाला हा जो काही काही प्रकार त्याविषयी संशय आहे कशामुळे झालं झालं याबद्दल जसं मी तुम्हाला सांगितलं जी काय माहिती होती त्यांनी संबंधित डिपार्टमेंट पर्यंत कोसवण्याचं काम करतातच आहेत आणि ते ते काय करतीलच माझा फक्त हेतू आजचा परत सांगतो एवढंच आहे फक्त हिंदुत्व काम हिंदू समाजाचे काम जे ह्या कुटुंबांनी निर्वाद पद्धतीने केलेलं आहे आज रात्री रात्री कुठेही कुठेही काही हिंदुत्व हिंदू समाजावर संकट आला तर हे कुटुंब तेव्हा उभं राहिलेलं आहे ताई स्वतः उभे राहिलेले आहेत त्यांचे पती स्वतः उभे राहिलेले आहेत शरदजी स्वतः उभे राहिलेले आहेत म्हणून या सगळ्या गोष्टीला आम्ही त्यांच्या बरोबर आहोत या संकटाच्या काळात आम्ही त्यांच्या बरोबर आहोत एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो ता, माझ फक्त सरकारवर आणि प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे की कायद्याने जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचे काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं ते ते असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगना आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघिन आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तो पर्यंत लढणारी भाऊ आमच्या वर्षासाठी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका